मी प्राध्यापक डॉक्टर sameer shafi. मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये नीट आणि जेईचं प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांविषयी नाही, तर नीट आणि जेईचं प्रिपरेशन करणाऱ्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांविषयी बोलणार आहे. खूप साऱ्या आईवडिलांना आपल्या मुलांची काळजी असते. असं म्हणतात की देव सगळीकडे असू शकत नाही, म्हणून त्यांनी आई आणि वडिलांची निर्मिती केली. पण ज्यावेळेस आपण आपल्या मुलांकडून ज्या अपेक्षा करतात आणि त्यावेळेस त्या अपेक्षा विद्यार्थ्यावर ओझं बनतात, तर त्यावेळेस त्याचं जे रिझल्ट असतं, त्याचं जे आउटकम असतं, हे कन्स्ट्रक्टिव्ह न येता एक डिस्ट्रक्टिव्ह होतं. काही दिवसा अगोदर मी लोकमत पेपर वाचत असताना मी खूपच अशी दुःखदायक घटना वाचली. ज्यावेळेस मी त्या घटनेच्या तपशिलात गेलो तर त्यावेळेस असं कळालं की राजस्थान कोटा येथील एक मुलगी, वय असेल हार्डली 17 वर्ष, त्या मुलीनं आपल्या आयुष्याचा प्रवास संपवला आणि तिने एका चिठ्ठीमध्ये लिहिलं की आई बाबा, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, म्हणून मी ह्या जगाचा निरोप घेते, कृपया करून मला माफ करावं. हे अपेक्षांचं ओझं विद्यार्थ्यांच्या आयुष्य घडण्यासाठी नाही, तर विद्यार्थ्यांच्या आयुष्य बिघडण्यासाठी होतं. पालकांच्या अपेक्षा का वाढतात? ज्यावेळेस वडिलांचा एखादा मित्राचा मुलगा IITला लागतो, MBBSला लागतो, किंवा आईच्या मैत्रिणीची एखादी मुलगी किंवा नातेवाईकातली एखादी व्यक्ती है ना खूप चांगलं असं यश प्रदान करतं, तर प्रत्येक पालकांना असं वाटतं, साहजिक आहे की माझा मुलगासुद्धा, माझी मुलगीसुद्धा काहीतरी चांगलं विशेष करावं. आणि ज्या वेळेस ह्या अपेक्षित घटना घडताना दिसत नाहीत, मग त्यावेळेस अपेक्षा भंग होतो आणि त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विचार येतात की आपण आपल्या आईवडिलांना यांना न्याय देऊ शकत नाही आणि ते काहीतरी वेगळाच मार्ग अवलंबत असतात. तर मला जे ना पालकांना एक गोष्ट सांगायची इथं की आपला मुलगा हा आपला मुलगा आहे, आपली मुलगी ही आपली आहे. त्याचं एक पर्टिक्युलरली त्याचं एक कौशल्य आहे, त्याचं एक टॅलेंट आहे, त्याच्या काही लिमिटेशन्स आहेत. पालकांना भीती काय असते की है ना लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, है ना. एकानं खूप सुंदर म्हटलं आहे की सबसे बडा है रोग, क्या कहेंगे लोग, है ना. मग ही भीती जी आहे ना, ही भीती तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यावर निगेटिव्ह, मुलांवर एक निगेटिव्ह इम्पॅक्ट असं करत असते. तर पर्टिक्युलरली एक छोटीशी गोष्ट आहे, ती गोष्ट मी तुम्हाला शेअर करतो की असं त्या स्टोरीमध्ये असं म्हटलं आहे की माणसानं जे ना समुद्रासारखं जगता आलं पाहिजे, माणसाला समुद्रासारखं जगता आलं पाहिजे. मग त्यानं एक सुंदर अशी गोष्ट सांगितली आणि त्या गोष्टीमध्ये त्यानं काय सांगितलं, एक व्यक्ती असतो, दररोज तो समुद्राच्या काठावर है ना इव्हिनिंग वॉकसाठी जातो. एक पहिला दिवस असतो, पहिल्या दिवशी त्याला एक मुलगा तिथं खेळताना आढळतो.
खेळता खेळता समुद्र जे आहे ना, त्या मुलाची चप्पल वाहून नेतो. मुलगा फ्रस्ट्रेट होतो आणि मग जात असताना तो तिथे लिहितो की समुद्र जे आहे ना, चोर आहे, चोर. तो व्यक्ती तो बघतो, स्मित हास्य देतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा येतो. दुसऱ्या दिवशी इव्हिनिंग वॉक करत असताना त्याला एक मच्छीमार दिसतो आणि तो जो मच्छीमार असतो, असंख्य अशा आहे ना मासे घेऊन तो आलेला असतो. आणि त्यावेळेस आहे ना तिथं तो एक स्टेटमेंट लिहितो आणि तो म्हणतो की समुद्र जे आहे ना, समुद्र हा माझा पालनहार आहे. पुन्हा एकदा तो व्यक्ती हसतो, कारण एकदम कॉन्ट्रास्ट स्टेटमेंट आलेलं असतं. तो व्यक्ती ज्यावेळेस तिसऱ्यांदा येतो, तिसऱ्या इव्हिनिंगला, तर त्यावेळेस तिथं त्याला एक आई दिसते, रडत असते, कारण त्याचा मुलगा जे ना समुद्रात वाहून गेलेला असतो. आणि मग ती एक स्टेटमेंट तिथे लिहिते आणि ती लिहिते की समुद्र जे आहे ना, हा हत्यारा आहे. मल्टिपल स्टेटमेंट येत असतात. तो व्यक्ती पुन्हा चौथ्या दिवशी येतो. इव्हिनिंग वॉक करत असताना त्या व्यक्तीला जे ना एक आजोबा दिसतात आणि आजोबासुद्धा वॉकिंगला आलेले असतात आणि आजोबांना जे ना एक तिथे एक शिंपलं भेटतं आणि त्या शिंपल्यामध्ये जे ना एक खूप सुंदर आणि मौल्यवान असं एक मोती सापडतो. आणि त्यावेळेस आजोबा त्या समुद्राच्या काठावर लिहितात की समुद्र जे ना हा खूप मोठा दानशूर आहे. त्याच्यानंतर एक जोराची लाट येते आणि लाट आल्यानंतर ते चारही स्टेटमेंट जे असतात त्या लाटेसोबत वाहून जातात. मला वाटेल की सर ही गोष्ट का सांगताय? त्याचं कारण आहे, जसं समुद्रावर खूप सारे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह स्टेटमेंट आले, समुद्रावर त्याचा काहीही फरक पडला नाही, तसं आपलं व्यक्तिमत्व असायला पाहिजे. मग ते मित्र असेल, मैत्रीण असेल, नातेवाईक असेल, की नाही? आपला मुलगा हा आपला मुलगा आहे. त्याचं आयुष्य मला असं वाटतं की आपल्या स्वप्नापेक्षा मोठं आहे. एकानं खूप सुंदर असं म्हटलंय की आपण जे ना समुद्रासारखं जगता आपल्याला आलं पाहिजे, है ना? काय म्हटलं त्यानं की मैंने समंदर से सीखा है जीने का तरीका, मैंने समंदर से सीखा है जीने का तरीका, चुपचाप रहना और मौज में बहना. So thank you very much everyone, thank you so much and good day.